जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. आमच्या माण तालुक्याची म्हणजे बोलतात ना, अख्ख्या महाराष्ट्रात म्हटलं ना तर सगळ्यात जास्त तयारी माण तालुक्याची असते. कारण आम्ही जी रथयात्रा काढली, जी शिवरायांची पालखी नेऊन जी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन जी रथयात्रेचं म्हणजे जी गोष्ट होते, म्हणजे तिथं आपण शिवरायांच्या पालखीचं आरती करतो आणि त्याच्यानंतर जो काय त्या दिवशीचा करंट मेसेज असेल जरांगे पाटलांचा तो आपण त्यांना तिथे सांगतो. तर आपण ही ऍक्टिव्हिटी पर डे 3 गावामध्ये करतो. असं माण तालुक्यामध्ये हे दुसऱ्यांदा परत रथयात्रा निघते, तर सगळ्यात जास्त माण तालुक्यातून लोक येतील एवढी मी तुम्हाला शुअरिटी देतो, कारण आम्ही ग्राउंड लेवल काम करतोय. दुसरी गोष्ट, आम्ही ग्राउंड लेवल काम करत असताना गोरगरीब जनतेचा विचार करतोय की जे शेतकरी आहेत, जे कष्टकरी आहेत, त्यांना येताना यायचा प्रॉब्लेम होईल, कारण प्रत्येकाकडे फोर व्हीलर अवेलेबल नसते किंवा टू व्हीलर नसेल. तर आम्ही प्रत्येक गावामध्ये एसटी द्यायचा प्लॅन केलाय. तर त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती माण तालुक्यातून प्रत्येक गावातून लोक येतील आणि प्रत्येक गावाला आम्ही टार्गेट दिले की प्रत्येक गावाने एक बॅनर लावायचा, जवळ जर शहर असेल तर तिथे एक बॅनर लावायचा. तर आपण ज्यावेळेस काम करत असताना लक्षात ठेवा, घोड्याचा पट्टा असतो ना, काय बोलतात लावतात असं, मी त्या हिशोबाने काम करतो. कोणीही क्रॉस होऊ द्या, कुठल्याही पार्टीला होऊ द्या, मी फक्त जरांगे पाटलांचं काम प्रामाणिकपणे करतो. मला काही फरक पडत नाही कुणी काय बोललं तरी. म्हणजे आपल्यामध्ये असं होतं बघा, शेवटी आपल्या सातारामध्ये राजकारणामध्ये बोलतात ना, लहानपणापासून ते त्या बोलतात ना पिलेलेच आहेत, अशी गोष्ट आहे. तर त्यामुळे प्रत्येकाकडे राजकारण प्रत्येकाच्या अंगामध्येच आहे. मग समन्वयक जर असला तरी तो काय प्रत्येक पार्टीला पक्षाला जोडलेले लोक, त्यामुळे वाईट विचार करायचा नाही. आपल्या बोलत ना घोड्यासारखं स्टेट चालायचं काम करायचं, त्या हिशोबाने मी काम करतोय. आणि सगळ्यांना एवढंच सांगतोय की माण आणि खटाव दोन्ही पण तालुक्याची तयारी जोरदार सुरू आहे. आता खटावचा प्रॉब्लेम झाला की ते थोडा ईडीचा वगैरे काही इश्यू झाला, त्यामुळे खटावचे समन्वयक आलेत का नाही माहित नाही, पण माण खटाव या बाबतीत एकदम बोलतात ना या हिशोबाने चाललंय काम की जास्तीत जास्त लोक येतील. आणि आमच्यात कुठलाही मतभेद नाहीत, असतील तर आम्ही त्याला झाकून ठेवतो आणि पुढे कामाला लागतोय, एवढं सांगतो. आणि मी जरांगे पाटलांचा छातीवरती टॅटो काढणारा पहिला मुलगा आहे आणि मी त्यांना देव मानतो, त्याच्यामुळे मी प्रामाणिकपणे काम करतो. मी गेल्या 8-9 महिन्यापासून एवढा मोठा माण खटावमध्ये लढा दिलाय. प्रत्येक गावामध्ये जनजागृती कशी असते आरक्षणाची ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माण आणि खटावणी करून दाखवली.
परवा दादांच्या हस्ते त्यांनी आंतरवालीमध्ये शिवाजी महाराजांची आरती सुद्धा करून घेतली. पुढचा तालुका कोण बोलणार आहे?
पुढचा तालुका घ्या त्यांना सांगितलं.